मन धागा धागा रेशमी दुवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग सव्वीस. तुम्हारी नजर क्यों खफा हो गई, खता बख्श दो गर खता हो गई. जियाने डोळे किलकिले केले. पेंग्विन लाईटच्या दुधाळ प्रकाशात आर्याचा चेहरा पाहून सुखावली. खिडकीच्या पडद्यापलीकडे अंधार दिसत होता. चेहरा आकसला. मला नाही आवडत असं रात्री उठायला, पण काय करू? बिफोर स्लीपिंग ग्लासभर पाणी प्यायलं. I was thirsty. आता नो ऑप्शन, उठावंच लागणार. नाखुशीनेच पांघरूण दूर करत वॉशरूममध्ये पळाली. मम्मा म्हणत होती, राणू जास्त पाणी पिऊ नको, हाफ ग्लास ओके, पण मी ऐकलंच नाही. बेसिनमध्ये हात धुतच तिचं विचारचक्र. उद्यापासून मम्माचं सगळं ऐकणार मी. मम्माची पण झोप डिस्टर्ब झाली असेल ना? मम्मा तोंडावर क्विल्ट घेऊन का झोपली? बाहेर येत हळूच आर्या आणि मम्माच्या मधल्या जागेत शिरत मम्माच्या अंगावर हात टाकला. मऊ उशी हाताला लागली. क्विल्ट दूर केले अन डोळे मोठे. झोप उडालीच. मम्मा कुठे गेली? डोळ्यांवर विश्वास बसेना म्हणून चोळले जोरात. साईड टेबलवर छोटेसे alarm clock. It's two fifteen A M. रात्री मम्मा कुठे गेली? बेडवरून उतरत मोठा लॅम्प ऑन केला. रूमभर पाहिलं, मम्मा कुठेच नाही. घाबरतच दाराकडे उघडून बाहेर पाहिलं तर अंधारच. छोट्याशा दिव्याचा प्रकाश. काळोखाची भीती मनात. एकटीने मम्माला शोधायला बाहेर पडावं तरी कसं? वळून आत आली बेडवर. आर्या उठ ना. हळूच तिला हात लावला. आर्याची जागीच चुळबुळ. डोळे काही उघडले नाही. आर्या प्लीज उठ ना ग. जरा जोरातच हाक. आणि आर्याने डोळे बारीक करतच तिच्याकडे पाहिलं. अरे जिया, तू कधी आली माझ्या घरी? अर्धवट झोपेतच आर्याचा प्रश्न आणि जियाने कपाळावर हात मारला. आयू, आपण आपल्या घरी आहोत. Mehra villa, not Zircon. Mamma डॅडचं लग्न झालं, रिमेंबर ना? गदागदा हलवलेच आर्याला. जिया, तू हे सांगायला मला रात्री उठवलं यार, झोपू दे ना मला प्लीज. आर्याने पांघरून डोक्यावर घेतलं, पण जियाने तसंच ओढून काढलं. अगं मम्मा नाहीये बेडरूममध्ये. जियाच्या चेहऱ्यावर काळजी, पण आर्या अजूनही पेंगत होती.
मम्मा पण इथे झोपलेली का? मला माहीत नाही. पण मी इथे कशी आले? मी तर खाली खेळत होते ना? मी कधी झोपले? पेंगत का होईना पण प्रश्न अगदी परफेक्ट होते. पण प्रश्नाच्या अंती तिने डोळे बंद केले. Arya, that's not important. मम्माला शोधायला हवं. कुठे गेली असेल? आवाज घाबरा घुबरा. जिया वॉशरूममध्ये असेल ना मम्मा? बंद डोळ्यांनीच आर्याचं उत्तर. वॉशरूममध्ये तर मी होते, उठ ना तू. हाताला धरूनच खेचत होती. अरे जिया, मम्माला रात्री काम करायची सवय आहे. ती खाली लिव्हिंग रूममध्ये बसली असेल, जा तू बघून ये. कूस बदलून आर्या गुडूप होण्याच्या मार्गावर. लिव्हिंग रूम अंधार असतो खाली, मी एकटी कशी येणार? आयु चल ना बरोबर, मला अंधाराची भीती वाटते. हळूच गुपित सांगितलं आणि आर्याचे डोळे टक्क उघडे. आजपर्यंत जे कुणालाही माहीत नव्हतं ते आर्याला सांगितलं होतं. अंधाराची भीती? रिअली? आर्या पाय दुमडून बसलीच. हसली नाही ती जियावर, पण आश्चर्याने पाहत होती. हो. जिया मान खाली घालून बसली. आर्या आपल्याला हसेल या विचाराने ओशाळली. नो प्रॉब्लेम, चल आपण बघूया मम्मा कुठे गेली. आधी डॅडना विचारूया, मग खाली जाऊ, ओके? आर्याने मार्ग शोधताच सोबत यायची तयारी दाखवता जिया गोड हसली. आणि आता या क्षणी मम्मा डॅडच्या रूम बाहेर उभ्या दोघी हाक देत होत्या, मम्मा, डॅड. तिच्या हाताचा घट्ट विळखा त्याच्या हाताला, खांद्यावर डोकं, शांत चेहरा, मिटलेल्या पापण्या, संथ श्वास, वाऱ्याची झुळूक अन झोपेतच चुळबुळ करत ती अजूनच जवळ. गारव्यात त्याची ऊब हवी हवीशी. गार वाऱ्याने तिचं शहारणं जाणवलं त्यालाही. झोपाळलेल्या डोळ्यांच्या बारीक फटीतूनच पाहिलं तिच्याकडे. मंद हसत तिच्या डाव्या खांद्यावर हात ठेवतच कुशीत घेतलं आणि तिच्या डोक्यावर हळुवार थोपटत तोही निद्रेच्या अधीन. थकलेले दोघेही नकळतच झोपले. सहजच सामावले एकमेकांच्या मिठीत. जिया आर्याचा आवाज. टक्कन उघडले तिचे डोळे. त्याचा निळा शर्ट डोळ्यांसमोर. नजर उंचावून पाहिलं तर भिंतीला डोकं टेकवून तो गाढ झोपेत. त्याच्या हळुवारपणे खालीवर होणाऱ्या छातीवरचा तिचा हात बावरूनच मागे घेतला. मी अशी कशी झोपले यांच्या कुशीत? हळूच दूर होण्याचा प्रयत्न, पण तिच्या खांद्यावर हाताची पकड घट्ट.
मेघा, प्लीज झोपा. बंद डोळ्यांनीच तिच्या माथ्यावर थोपटलं. अहो झोपा नाही, उठा, जिया आर्या बाहेर आहेत. मूठ आपटलीच त्याच्या खांद्यावर अन तो दचकून जागा. डोळे उघडले अन तिचा चेहरा काही इंचावर. काही क्षण तोही स्तब्ध. मेघा माझ्या मिठीत? त्याच्या डोळ्यात आश्चर्य अन आनंद एकाच वेळी, पण तिच्या डोळ्यातली भीती. गडबडून खांद्यावरचा हात दूर, मिठी सुटली. मी निघते. धडपडतच उभं राहण्याचा प्रयत्न, पण साडीत अडकलेला पाय. देवा, जिया आर्यानी आम्हाला दोघांना असं पाहिलं ना, काय विचार करतील त्या दोघी? मी उगाच आले. साडीतून पाय सोडवताना हातही थरथरत होते. मेघा, रिलॅक्स, तुम्ही इथेच थांबा, मी बाहेर जातो. हात धरूनच तिला बैठकीवर बसवले. हलकासा तणाव त्याच्याही चेहऱ्यावर. अहो पण मुली. थरथरणारा आवाज, भीतीने डोळ्यात पाणी. त्याने हलकेच गालावर हात ठेवला. Don't take tension, मी दोघींना रूममध्ये घेऊन जातो, तुम्ही नंतर या. हं? त्याने क्षणात घेतलेल्या निर्णयावर तिने भरल्या डोळ्यांनीच होकार दिला अन तो बाल्कनीतून आत आला. ती अजूनही अस्वस्थच, पण राजीव सर्व काही सांभाळून घेतील यावर विश्वास. बाल्कनीची काच बंद करत पडदा ओढून घेत बेडरूमच्या बंद दाराकडे पडणारी त्याची पावलं अन जिया आर्याचे दारावर ठोठावणे. मेघाला आधीच मुलींकडे जायचं होतं, मीच फोर्स केला, थांबायला सांगितलं. मुली उठणार नाहीत. My over confidence. But now she is in tension. मेघाला definitely वाटणार की मला भेटायला येऊन मिस्टेक केली. Oh God, Sweetu, Aayu, what should I say? खोल श्वास घेत शांत केलं स्वतःला. दाराचे हे छोटेसे लॅच फक्त आतूनच उघडता येण्यासारखे. मुलींना दाराबाहेरच थोपवून ठेवलेले. Sweetu, Aayu, what happened? दार उघडत आळसावलेल्या आवाजातच त्याचा प्रश्न. अन दोघीही त्याच्या आजूबाजूने बेडरूममध्ये शिरल्या. डॅड, मम्मा इथे आहे का? आर्याची चौकस नजर बेडरूमभर फिरत होती. Mamma? No, she is not here. अर्धसत्य सांगताना नजर भिंतीवर, दोघींकडे पाहायचे टाळत. मम्मा बेडरूममध्ये नाही, बाल्कनीत आहे. बेडरूमच्या जाड पडद्यांचा आडोसा. बाल्कनीतली मम्मा दोघींच्याही दृष्टीआड.
डॅड, मम्मा आमच्या रूममध्ये नाही, कुठे गेली असेल? जियाचा रडवेला स्वर अन बाल्कनीत बैठकीच्या कोपऱ्यात बसलेल्या मेघाने पाय पोटाशी घेत डोळे गच्च मिटले. ओघळले अश्रू गालावर. माझं पिल्लू माझ्यासाठी कासावीस. Don't worry Sweetu, mamma येईल. मे बी खाली गेली असेल टू ड्रिंक वॉटर. पटकन जे सुचले ते बोलून मोकळा. तरीही जियाचे समाधान होईना. आपण खाली जाऊन बघू हा हट्ट. दोघींनाही कसे बसे समजावत त्यांच्या रूममध्ये आणले. मम्मा आ रही होगी, दोनो सो जाओ. डॅडचं थोडंसं कडक बोलणं. दोघीही बेडवर चढून बसल्या. डोळे कोरडे करत स्वतःला सावरत ती जिया आर्याच्या रूमकडे निघाली. मेघा, राजीवने ही सिच्युएशन सांभाळली आहे, तू गोंधळ घालू नकोस. स्वतःला बजावतच जिया आर्याच्या रूमचं दार उघडलं. अरे तुम्ही दोघी का उठलात? कपाळावर आठ्या आणतच पाहिलं दोघींकडे. अहो काय झालं? त्याच्याकडेही पाहिलं प्रश्नार्थक नजरेने. मम्मा कुठे गेलेली तू? बेडवरून उडी मारतच जियाची घट्ट मिठी. राणू, मी खाली गेलेले पाणी प्यायला. हे सांगताना एक चोरटा कटाक्ष त्याच्याकडे आणि त्याने चेहऱ्यावरचे हसू अडवायला खिडकीबाहेर पाहिलं. बघ जिया, मी म्हणालेले तुला, सगळ्यांना उठवलं हिने, मला, डॅडना. आर्या वैतागलेली, झोपमोड झालेली तिची. जेवण आणि झोप या अतिमहत्वाच्या कामात डिस्टर्ब करणं म्हणजे आर्याच्या दृष्टीने मोठी चूक. सॉरी डॅड, सॉरी आयु. केविलवाणी जियाची नजर. राणू, असं सारखं घाबरायचं नाही बाळा, मम्मा तुला सोडून कुठेही जाणार नाही. बसवलं तिला बेडवर. चला झोपा दोघी, उद्या सकाळी पूजा आहे, आजी आजोबा येणार आहे, मामा मामी अर्जुन सगळे येणार आहेत. कौतुकाने सांगत होती दोघींना. अहो तुम्हीही जा झोपायला. नजरेने आभारही मानलेच. या सिच्युएशनमधून पार तरी पडलो. समाधान दोघांच्याही चेहऱ्यावर. तो निघाला त्याच्या रूमकडे आणि आर्याने अडवलं. डॅड, तुम्ही पण आमच्याबरोबर इथेच झोपा. हा हट्ट. हा बेड पुरेसा मोठा नाही, आपण चौघे नीट झोपू शकत नाही. डॅडने प्रेमाने समजावले.
मग आपण सगळे तुमच्या रूममध्ये झोपूया. डॅड, तुमचा बेड मोठा आहे ना? आर्याची शक्कल अन मेघा चाट. आर्या नाही हा, झोप इथे गुपचूप. शब्दांपेक्षा जास्त तर मोठाल्या डोळ्यांनी दटावले. मम्मा प्लीज, फक्त आजची नाईट. उद्या संडे आहे ना, उद्या रात्री आम्ही दोघी इथेच झोपू. जियाही मनधरणी सामील. मेघा काही बोलणार तितक्यात, ओके, आज आमच्या रूममध्ये झोपू. त्याचा आनंदी स्वर अन आता तिचे मोठाले डोळे त्याच्यावर रोखले. मेघा, इन बडी बडी आंखों से हम नहीं डरने वाले. तो गालातच हसत होता. राजीव, तुम्हाला तर सांगून काही उपयोगच नाही. करा मनमानी तिघही. तिने हलकसं हसत नाक मुरडलंच. Hurray, love you dad. बेडवरून खाली उडी मारतच दोघींची कडकडून मिठी. सर्वात आधी आर्या धावली डॅडच्या रूमच्या दिशेने. पाठून राजीव निघाला. जियाने मम्माचा हात धरला. तुम्ही जा पुढे, मी चेंज करून येते. तिच्या कानात कुजबुजली आणि डोळे मिचकावतच जिया डॅड बरोबर निघाली. त्याने वळून पाहिलं नाही, पण तिने लटक्या रागात मानेला झटका दिलाच हलकासा. मेहराजी, मुलींच्या हरेक मागण्या तुम्ही पूर्ण करा, म्हणजे तुम्ही कूल डॅड होणार आणि मी दरवेळी त्यांना नकार देते तर स्ट्रिक्ट मम्मा. हे असंच होत राहणार का? नाराजीत पाय आपटतच दार बंद केलं. आरशासमोर उभं राहून अंबाडा सोडवत होती. सुकलेला गजरा, मंद सुगंध तरीही उरलेला. राजीव, तुम्ही का बरं मला मेसेज केला संध्याकाळी? गजरा छान आहे, केसातच राहू दे. पण आत्ता भेटलो तेव्हा काहीच बोलला नाहीत. हां, पण माझ्या अंबाड्याकडे बरेचदा पाहिलं तुम्ही. तुम्हाला सोडवायचा होता का माझा अंबाडा? इश मेघा, काहीही काय, मेहंदी पाहिली तेवढं पुरे. साडीची घडी घालताना पायाच्या नखात अडकलेला काठ समोर आला. धागा खेचला गेला होता. मनातच हळहळली, पण तत्क्षणी आठवली स्वतःची धडपड अन त्याची मिठीही. मी स्वतःहून त्यांच्या कुशीत झोपले का? आम्ही लग्नाबद्दल बोलत होतो ते आठवतंय. हातात हात धरलेले, काही क्षण खांद्यावर डोकं होतं, पण नंतर काय झालं काहीच का आठवत नाही? किती वेळ झोपलेली मी मिठीत? दहा मिनिटं की पंधरा मिनिटं? पण जेवढा वेळ होते निवांत झोपलेले. अनेक वर्षांनंतर लाभली हक्काची प्रेमळ कुशी.
राजीव, जिया आणि आर्याला कुशीत घेताना आपण विसरूनच गेलो होतो की अशाच प्रेमळ कुशीची गरज आपल्यालाही आहे. आपल्या जीवलगांच्या कुशीत झोपणं, सर्व चिंता, प्रॉब्लेम्स, टेन्शन्स विसरून जाणं, सुरक्षित वाटणं अनेक वर्षांनी अनुभवलं. राजीव, तुमच्याजवळ बेडवर बसायला घाबरणारी मेघा नकळत तुमच्या कुशीत झोपलेली. तुम्ही मला क्रेझी म्हणता ते अगदी बरोबर आहे. हा मिठीचा सहवास किती क्षणांचा होता माहीत नाही, पण गोड होता. स्वतःशीच लाजत हातातील साडीच्या घडीआडच चेहरा लपवला तिने. जियाच्या सांगण्यावरून सर्व उशा सोफ्यावर मांडत बेडची मध्यवर्ती जागा चिमण्यांनी पटकावली. उजवीकडे आर्याजवळ डॅड आणि डावीकडे जियाजवळ मम्मा हेही दोघींनीच ठरवलं. मम्मा डॅडसोबत झोपायला मिळणार म्हणून दोघींचे आनंदी चेहरे. ते मोठं क्विल्ट दोघींच्या अंगावर पांघरताना त्याची एक नजर लोटलेल्या दाराकडे होती. Is Megha angry? माझा हा डिसिजन आवडला नाही का? बट जिया आर्याची छोटीशी wish, how can I say no? Mamma हरवली असा विचार करून जियाचं रडूनही झालं. आर्या चिडली. सी नाव, दोघी खुश आहेत. समटाईम्स आपण स्मॉल ॲडजस्टमेंट्स करू शकतो ना दोघींच्या आनंदासाठी. बट मेघा इथे झोपायला येणार नाही का? क्विल्टच्या आत खुसफुस करत जिया आर्याच्या गप्पा. तीन तासाच्या झोपेनंतर थोड्याशा फ्रेश, पण तो अस्वस्थ. दाराबाहेर डोकावून पाहिलं. जिया आर्याच्या रूमचं दार बंद पाहून घाबरला एक क्षण. What happened? मेघाने जियाला काय सांगितलं? विचारू का? मम्मा झोपायला येणार की नाही? अरे मेरी प्रिन्सेस, कोई तो बताओ, अदरवाइज तुम्ही दोघी happy and my queen is angry. Is that the only reason or? पडद्यांकडे लक्ष गेलं. बैठकीवरचा लाईट जळत होता. मुलींच्या नकळतच बंद केला, पण पडदा हलकासा सरकवत बैठकीला न्याहाळले. मेरी शर्मीली तितली जाने अनजाने में ही सही मेरी बाहों में सो गई थी. बहुत खूबसूरत था वो लम्हा, आपको यूं करीब पाना. बट फिर वही तितली का डर जाना, मुझसे दूर भागने की कोशिश. मेघा, मी जबरदस्ती तुम्हाला मिठीत पकडून ठेवलं असं तर वाटत नाही ना? गॉड, आमची फर्स्ट नाईट सोबत ओन्ली गप्पा हाच माझा इंटेन्शन होता. Don't know झोप कशी आली. We both were tired. बाल्कनीत थंडी होती, that's why मिठी. Megha, please don't misunderstand me. Should I say sorry?
ती बहुतेक नाहीच येणार या विचाराने लाईट्स बंद करायला सुरुवात अन दार उघडून ती आत आली. जियाने मम्मा हाक मारून जवळ बोलावलं. एक हलकासा कटाक्ष त्याच्याकडे टाकून बेडकडे निघालेली ती अन शेवटचा स्विच बंद करत क्षणभर डोळे मिटत आनंदी उसासा टाकणारा तो. मरून रंगाचा बाटिक गाऊन, सैलसर वेणी. आवडलं हे रूपही. पहिल्यांदाच पाहत होता या साध्याशा घरगुती वेशात. Thank God, मेघाने ड्रेस चेंज केला. I thought शादी के बाद हमेशा साड़ी ही पहनना, ऐसा भी कोई रूल है क्या? I know she looks beautiful in sari, but this dress is more comfortable. अब ठीक से सो पाएगी. She looks like doll in this gown. एका कटाक्षात तिचं निरीक्षण आणि त्याचं हलकंसं मंदस्मित. पसंतीची पावती पोहोचली तिच्या डोळ्यांपर्यंत. जिया शेजारी झोपत तिने मौसूद क्विल्ट अंगावर घेतलं. तो पांघरूण न घेताच झोपला याचं अप्रूप वाटलं. नाईट लॅम्प बंद करताना नजरेनेच शुभरात्री हे एकमेकांना सुचवलं. लग्नाची पहिली रात्र, मेहराविलाचे ते दालन, राजा राणीचा तो स्वर्ग, तो ऐसपैस बेड, मध्यभागी आरामात झोपलेल्या राजकन्या, एका कडेला राजा, एका कडेला राणी. सहजीवनाची आगळी वेगळी कहाणी. बीप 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 आवाजाने चेहरा आकसला तिचा. सकाळ झाली? कसं शक्य आहे? आत्ता तर झोपलेलो. आज संडे आहे ना? नाही उठायचं मला. कोणीतरी तो अलार्म बंद करा प्लीज. डाव्या कुशीवर झोपलेली ती पाठून घट्ट विळखा देऊन जिया गुडूप. बीप बीप बंद झालं आणि तिने कूस बदलली. तो उठून बसलेला, पाठमोरा, हात ताणून आळस. राजीव, तुम्हाला झोप येतच नाही का हो? रविवारी तरी जरा निवांत पडावं माणसाने. हे उठलेत म्हणजे नक्कीच पाच वाजले असणार. ऑल डेज आर सेम म्हणे. हे दर रविवारी माझी अशी झोपमोड करणार का बीप बीप करून? दुष्ट. किलकिल्या डोळ्यांनी त्याच्याकडे पाहत वेडावून दाखवायला आणि त्याने वळून पाहायला एकच गाठ. खसकन तोंडावर क्विल्ट घेत लपवलं स्वतःला. पाहिलं नसेल ना? नाही नाही, नसेल. शांत पडून राहूया. मेघा, हमें आपका प्यारा सा चेहरा देखकर दिन की शुरुआत करनी थी. आप तो मुंह छुपा कर बैठे हैं. सॉरी, तुमची झोप डिस्टर्ब केली ना?
I know it's Sunday, आपको थोड़ा देर तक सोने की आदत है. Enjoy your beauty sleep. तुम्हाला आपल्या प्रिन्सेसची कंपनी आहे. But I can't change my routine. गालातच हसत उठला. Sunday, extra workout day, जिमकडे कूच. तो निघून गेल्याचं जाणवलं अन हुश्श केलं. आज रविवार, पण आज सत्यनारायण पूजा. गुरुजी दहाला येणार. त्याआधी सर्वांचा ब्रेकफास्ट, पूजेची तयारी, प्रसाद बनवायचा आहे. आज सर्वच पाहुणे पूजेला. पूर्णावरणाचा स्वयंपाक. दुपारी तीनला मम्मीजींच्या मैत्रिणी येणार आहेत. सर्वजण लग्नाला आमंत्रित नव्हते. मुंह दिखाई, सुनेची ओळख. मग सिद्धिविनायक दर्शनाला कधी जायचं? आणि चिमण्यांना संध्याकाळी क्लबला जायचंय. देवा! डोक्यातला कामाचा ढीग जसजसा वाढत होता, पांघरूण डोक्यावरून पायाकडे सरकत होतं. ताडकन उठून बसलीच. दुष्ट मेहराजी, thanks. गडबडीत नेसलेली साऊथ कॉटन साडी, अर्धवट ओलसर केसांचा घाईत बांधलेला बुचडा, कपाळावर टिकली रोवतच ती खाली धावली. घरातला पहिलाच दिवस, स्वयंपाकघरात गडबड. भारती दिदी, विभा दिदी मदतीला, तरीही गोंधळ होत होताच. चार बर्नरच्या भल्या मोठ्या शेगडीवर कुठे दिदी पराठा भाजत होत्या तर कुठे चहा उकळत होता. एकीकडे प्रसादाचा रवा भाजायचा होता तर कुणाला कॉफीचा हट्टही पुरवला जात होता. घराला जाग आलेली. एक एक करून पाहुणे मंडळी लिव्हिंग एरियात जमलेली. तसे मोजकेच नातेवाईक, पण सर्वांच्या आवडीनिवडी जपणेही महत्त्वाचे. अन किचनला रणांगणाचे रूप. भरगच्च चुडा घालून किचनचे काम कठीणच. त्यात मंगळसूत्रही मध्ये मध्ये अडकत होते. बाहेर पावसाचा गारवा, खिडकी उघडी, गॅसवरील चिमणी सुरू, तरीही हिच्या कपाळावर घर्मबिंदूंची दाटी. ताण, नवी नवरी, सर्व काही परफेक्ट व्हावे हा तणाव. जिया आर्याही उठलेल्या. कझिन्सच्या मुलांचीही लुडबुड. कुणाला दूध नको म्हणून भोकाड पसरलेलं, तर कुणाला सकाळीच बर्गर हवा हा हट्ट. मम्मीजींनी येऊन समजावले मेघाला, नको करूस दगदग, पण नुसतं बसून करू तरी काय, हे तिचं उत्तर. जैसी तुम्हारी मर्जी असं म्हणत मम्मीजी किचन बाहेर पडलेल्या, पण रिधिमा दी होतीच. मॉम, मैं करती हूँ हेल्प असं म्हणत किचनमध्येच घुटमळत. मदत थोडीशी, जास्त छळच. रात्रीचा वृत्तांत ऐकण्याची घाई.
बोलो ना, तुम दोनों रात को मिले या नहीं? मेघाच्या कानातच कुजबूज. क्षणभर डोळे मोठे तिचे, पण गोड लाजत मानेनेच दिलेला नकार. झूठ मत बोलना, मुझे सब पता है. मिश्किल हसत दंडालाच चिमटा काढला, पण मेघा ठाम. नाही भेटलो. कसे भेटणार? मी तर झोपले होते ना. मान खाली घालत नजर चोरतच दिलेलं उत्तर, पण नकळतच त्याची आठवण. राजीव कधीचे उठले आहेत? काय करत आहेत वर? आठ वाजत आलेत. आज यांना नाश्ता करायचा नाही का? सर्वांचा होत आला. काही मीटिंग किंवा कॉल आहे का सकाळी? काहीच म्हणाले नाहीत. नाश्ता स्टडीत करणार का? मी घेऊन जाऊ का? शी बाई, यांनी काहीच कळवलं नाही. आता विचारू कुणाला? पापाजींना चहा द्यायचा होता. नुकताच विसळलेला ओलसर कप ट्रेमधून उचलला. मेघा! किचनच्या दाराजवळूनच त्याची हाक, खणखणीत, अन सोबतच खळ्ळ फुटलेल्या कपच्या काचा किचनभर. सारेच स्तब्ध क्षणभर.